आणि आगामी महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये शिवसेना एकटी लढतीये, भाजपला शिवसेनेनं दूर सारलेलं आहे. आणि दोन हजार बाराच्या निवडणुकात म्हणजे गेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये मनसे, राज ठाकरेंची मनसे ही किलर फॅक्टर ठरली होती, परंतु मनसेला शिवसेनेला टाळी देण्याची गरज नेमकी का भासली, जाणून घेऊया या रिपोर्टमधनं.
हे चित्र प्रत्यक्षात यावं म्हणून काही मराठी जन देव पाण्यात ठेवू नये. दरवेळी निवडणूक आली की राज उद्धव यांनी एकत्र यावं अशा हाका ऐकू येतात. मुंबईत शिवसेना आणि भाजपचा काडीमोड झालाय, त्यामुळे मराठी मतांचं विभाजन टाळण्यासाठी मनसेनं हात पुढं केलाय.
उदाहरण देईन मागच्या वेळच्या दोन हजार बाराच्या निवडणुकीचं, छप्पन ठिकाणी दोनशे आणि अडीचशेच्या मतांनी, मग ते कुठल्याही पक्षाचे असतील, उमेदवार हे पडलेत किंवा जिंकून आलेत. महापालिकेचं इलेक्शन हे दोनशे अडीचशे तीनशे मतांनी वर खाली होऊ शकतं. तर मला असं वाटतं या या ह्याच्यात जर मनसेचे असेल किंवा शिवसेनेचे असेल, कुठलाही उमेदवार जर अडीचशे तीनशे मतांनी जर रिझल्ट अतिशय वेगळा लागला तर मला असं वाटतं, आणि त्याच्यामुळे जर भाजपचा महापौर बनला तर ते मुंबईचं नुकसान असेल.
दोन हजार नऊ साली राज ठाकरे यांचे पहिल्या फटक्यात तेरा आमदार निवडून आले. राज ठाकरे राजकीयदृष्ट्या मजबूत झाले, पण गेल्या पाच वर्षात मनसे जितक्या वेगानं वाढली त्यापेक्षा अधिक वेगानं घसरगुंडी सुरू आहे.
प्रवीण दरेकर, राम कदम, वसंत गीते, मंगेश सांगळे, हर्षवर्धन जाधव, नितीन भोसले या माजी आमदारांनी राज यांना सोडचिठ्ठी देत भाजपचा रस्ता धरला. नाशकात चाळीस नगरसेवक निवडून आले होते, त्यातले तीस जण सोडून गेलेत. पुण्यात अठ्ठावीस नगरसेवक निवडून आले होते, त्यातले आठ जण सोडून गेलेत. तर ठाण्यात सात जणांपैकी आता फक्त एकच नगरसेवक उरलाय. त्यामुळे राजकीय रेसमध्ये राज ठाकरे सर्वात शेवटी आहेत. त्यामुळेच मनसेकडून शिवसेनेची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. गेल्या विधानसभेवेळीही मनसेच्या टाळीला शिवसेनेनं टाटा केला होता. यावेळी राज यांचे विश्वासू बाळा नांदगावकर मातोश्रीचे दरवाजे ठोठावून परत आलेत.
मात्र कुठेतरी मनसेने टाळी देण्यासाठी हात पुढे केलेला आहे. काल बाळा नांदगावकर प्रस्ताव घेऊन मातोश्रीवर आले होते, तुमचीही भेट झाली अशी माहिती मिळते.
नाही, मी त्या बैठकीत नव्हतो. आज सगळ्या वृत्तपत्रात आलंय की मी होतो, परंतु तिकडे नव्हतो. त्याच्या बाबतीत जो खुलासा करायचा आहे तो माननीय पक्षप्रमुख करतील आणि तो त्यांचा अधिकार आहे.
सद्यस्थितीला असा जर कुठला प्रस्ताव आला तर त्याबाबत शिवसेना विचार करेल?
ते पक्षप्रमुख ठरवतील.
आपली काही पक्षप्रमुखांशी याबाबत चर्चा झाली आहे?
बिलकुल नाही माझी चर्चा झाली.
शिवसेनेशी असलेली युती तुटल्यानंतर भाजपनं मराठी, गुजराती आणि उत्तर भारतीयांची मोट बांधण्याची तयारी केली आहे. त्यामुळे मराठी मतांमध्ये विभाजन होणं धोक्याची घंटा असेल. मुंबईत मराठी माणूस अठ्ठावीस टक्क्यांच्या घरात आहे. गुजराती, जैन, मारवाडी समाज पंधरा टक्क्यांवर आहे, तर उत्तर भारतीय बावीस टक्क्यांच्या आसपास आहे, तर मुस्लिम समाजही नऊ टक्के आहे. पण या राजकीय गणितापेक्षाही राज यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. या निवडणुकीत यश मिळालं नाही तर निस्तेज झालेली मनसे राजकीय पटलावरून तात्पुरती तरी गायब झालेली दिसेल.
राज ठाकरेंनी थोडा उशीर केला ही टाळी, या टाळीसाठी हात पुढे करण्यात.
मी सांगितलं, मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला आम्ही टाळीसाठी हात पुढे केला त्यावेळेला तुम्ही त्याची हेटाळणी केली, तुम्ही त्याची हेटाळणी केली, तुम्ही खिल्ली उडवली होती त्यावेळेला. आता त्यावेळेला तुम्हाला वाटत होतं कदाचित तुम्ही स्ट्रॉंग आहात म्हणून, मला माहिती नाही काय वाटत होतं ते, पण आता शिवसेना अतिशय चांगल्या पोझिशनमध्ये आहे. शिवसेनेचे सगळे, मला असं वाटतं की सबंध लिस्ट फायनल झाली असेल, त्याच्यानंतर चेंजेस करायचा म्हणजे आम्ही आमच्या संघटनेतल्या काही लोकांना नाराज करायला लागेल, ते करावं की नाही याचा निर्णय सर्वस्वी उद्धवजी घेतील. मी सक्षम नाही आहे त्याच्या बाबतीमध्ये काय बोलायला.
अरे मुंबईचा विकास करणार कोण? भाजप शिवाय आहे कोण?
भाजपला स्वतःची ताकद सिद्ध करण्यासाठी झटावं लागतंय. शिवसेनेला भाजपला झुकवण्यासाठी लढा द्यावा लागतोय, तर मनसेला आपलं अस्तित्व किमान पक्षी दिसावं म्हणून झगडावं लागतंय. मरता क्या नहीं करता अशी गत झाल्यानंच राज ज्या मातोश्रीतून स्वाभिमानानं बाहेर पडले तिथंच अस्तित्व राखण्यासाठी, मदत घेण्यासाठी दूत पाठवावा लागतोय. राजकारण दुसरं कशाला म्हणतात? Bureau report, A B P Majha, Mumbai.
तर टाळी वाजणार नाही शिवसेना आणि मनसेमध्ये हे आता स्पष्ट झालंय. उद्धव ठाकरेंनी त्यांची भूमिका अगदी स्पष्ट सांगितली आहे. राज ठाकरे आता काय बोलतायत याकडे निश्चितपणे सर्वांचं लक्ष असणार आहे.